विळे येथील जिल्हा पंचायत मराठी शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. ॲडव्होकेट स्मिता चिपळूणकर यांची कुटुंबासह उपस्थिती. आज 26 जानेवारी रोजी विळे येथील रा.जी.पा. मराठी शाळा विळे येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास जर्नालिस्ट असोसिएशनच्या नॅशनल प्रेसिडेंट ॲडव्होकेट स्मिता चिपळूणकर यांनी आपल्या संपूर्ण कुटुंबासह उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहण, देशभक्तीपर गीतं आणि विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून शाळा परिसर देशप्रेमाच्या भावनेने भारावून गेला. ॲडव्होकेट स्मिता चिपळूणकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत शिक्षण, संस्कार आणि संविधानाच्या मूल्याबाबत मार्गदर्शन केले. आपल्या गावातील आणि शाळेतील कार्यक्रमात सहभागी होताना त्यांनी विशेष आनंद व्यक्त केला. यावेळी शिक्षक वर्ग, विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने माझं गाव, माझी शाळा, माझा अभिमान ही भावना प्रत्येकाच्या मनात ठसली. गावातील शाळेत साजरा झालेला हा प्रजासत्ताक दिन विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला.